ऐकले ते वाला म्हणून वनस्पती.
वाळा.
वाळाचे पडदे, वाळाचं पाणी.
पण मी असं प्रत्यक्ष बघितलं नाही.
ते हिरवं दिसतंय बंधाऱ्याला,
कुठे
बंधाऱ्याला सगळं हिरवं असते ते वाळा आहे, गवत येते.
हे बॉर्डर आहेत त्या वाळा.
हा, हे बघ, हे बघ, इथे पण आहे. वाळ्याचं पाणी छान लागतं.
पाणी वाळायचं म्हणजे कसं?
हो, ते पाण्यात टाकायचं.
गार थंड असतं बोलतात ना मडक्यात ते पिऊन.
हम्म हम्म.
ऐकलं नाही.
वास येतो बघ त्याचा, एक गंध असतो वास मुळांना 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 इथे.
फक्त मी आपलं ऐकवलंय पण प्रत्यक्षात नाही.
हां,
खूप मस्त वास आहे एकदम, एकदम
नाही हो खरं.
वाळ्याचे छान ते पाण्यात टाकायचं.
फ्रेश. हां,
ह्याच्यावर आता उन्हाळ्यात ते पाणी पिलं जातं.
म्हणजे हे आपल्या पाण्यात टाकायचं.
हां, मुळं साफ करायची, धुवायची, पाण्यात बुडवून ठेवायची आणि ते पाणी प्यायचं.
धुवून स्वच्छ रे.
हां हां, थंड असतं.
शरीरासाठी एक नंबर, थंड असतं.
आणि किती वेळ ठेवायचं?
नाही, तुला वास स्मेल येईपर्यंत. ह्याच्यापासून काही अत्तर वगैरे काही बनवतात वाळ्याची.
नाही, स्मेल येऊनच समजते अत्तर बनवतात ते, स्मेलच आहे त्याला खूप.
हे त्याच्या बिया हे फोडल्या ना अशा की आतमध्ये charolya मिळतात.
हा, तो आपण दुधात टाकतो तो.
बरोबर, आपण खिरीत टाकतो.
हा, म्हणजे आपण जेवणाला वापरतो तो.
हा हो,
त्याचं झाड आहे हे. बापरे, महाग किती असतं रे ते.
म्हणजे आपण जेवणात टाकतो म्हणजे?
शिऱ्या बिऱ्याला टाकतो ती चारोली.
खिऱ्यात टाकतो.
अच्छा, जे शिराबिरामध्ये आपण चारोळी टाकतो
हा, येस येस.
भले महाग आहे अड्या.
त्याचं हे झाड आहे, मोठं एवढं झाड आहे आणि त्याच्यातून या बिया
हा, हे बघ, हे दाखवतो तुला. हे पकड हातात,
बापरे, महाग किती असतं.
महाग असतो तर. आणि
charolya,
हे दे.
ही बघ चारोळी.
अय्या, बरोबर आहे, निघालं बघ. मग आपण बघ काय आपल्याला माहिती तरी आहे कसली काय कुठली काय फुलं नाही.
मस्त विचार आहे. अरे फुटलं ते दुसरं. हा, दोन चार घेऊया.
मग ह्याचं तुम्ही कोण काढत नाही, असेच गळून जातात.
कोण काढणार आहे, वेळ कोणाला आहे?
आणि जर काढायची असेल प्रॉपर तर कशी काढतात
अरे
काय टेक्निक असेल ना रे, आम्ही कधी बघितली नाही.
शेतकरी? हां, झाड.
तुम्ही घरी पण नाही नेत कधी वापरायला असे आवडीने? विकत आणता.
आम्ही नाही आणत, हे वापरतच नाही.
आपण इकडे खातो शिऱ्या बिऱ्यात टाकून, मस्त लागतं ती शिऱ्या, भारी आहे.
बी आहे ती एक प्रकारे.
हा, बी आहे, घेऊन दे, तू घेऊन जा तिकडं,
हे पण एक चारोळ्याचं झाड आहे.
हे पण चारोलीच आहे.
तुझे फोड तुझ्याकडे घेऊन जाते.
हे घे मम्मी.
इथे आहे कोकम फुल.
असा आहे तो fanas. या झाडांना फणसं आलेत, ते देखील पाहून घ्या.
सागवान.
सागाच आहे.
हो, सागाची झाड आहेत ती.
ह्याला पण तुम्हाला तोडायला परमिशन घ्यायला लागतं.
तर स्वतःच्या घरासाठी गरज नाही, पण विकायचं असेल तर मग परमिशन. ते बुकेंमध्ये वापरतात.
हा हा तेच तो. हा हा ते काय प्रकार आहे?
बुकेंमध्ये ते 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 हे बघ.
कुठलं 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 झाड?
तेच ते हो, कात्री पानं दिसतात ते. मी मगापासून बघते बरेच ठिकाणी आहे, तर कोण काय सांगा ना मला.
हा हा, भेरले माड म्हणतात.
पाय देऊ नको का मोडा मोडा.
घेरले माड.
हा
कोकम घेतो मोठं.
डेकोरेशनचा फूल
हा, डेकोरेशन आणि वापरतात हो मुंबईमध्ये.
झाड, त्या पान ना झाडाचं.
हो हो.
हे बघ, हे बघ, मोसून बोलते ते कसली पानं झाडांची.
घेरले माड.
हे बघ, बकुळीची फुलं.
हे घे बकुलीची फुलं घे ग, तुझी आवडती बकुलीची फुलं. हो इथं पडली ती.
हे झाड आहे.
हे ना, हो बकुळीचं झाड.
येतोय वास.
हो मग हे घे, वास येतोय
पांढरी असतील आता खराब झाली असतील उन्हामुळे.
आता सुकली ती.
सुकली.
तरी देखील वास येतोय. घे
त्यांना वास नेहमी येतं. झाड कुठे बकुलीचं?
पकड,
हे बघ, हे
हे पकड पहिले हातात तुझ्या.
हिरवगार असतं.
अरे वास बघ, बापरे. ही संध्याकाळची फुलतात हो.
हो.
हा जो पूल आहे हा पूल भेरलेमाडाच्या झाडापासून बनवला आहे या. आणि काल जर तुम्ही माझा जेवतानाचा व्हिडिओ बघितला असेल तर जी डिश होती पत्रावर ती या सुपारीच्या झाडापासून बनवलेली होती.
सावकाश आहे, सावकाश आहे रे. सावकाश आहे. हे इथे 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 दिसते, इथून दिसेल बघा ते.
दिसते.
हां, खूप आहेत.
हां, हे बघ इथे पण आहेत सगळे अशी दिसतात, कोकम सारखे दिसतात.
हां, भरलेत. हो,
अरे ही आतमध्ये फुलली ना का आतमध्ये एक लाल लाल हे असतं ना त्यांच्या.
हो हो हो.
ते पिकेल कधी मग jaifal?
जायफळ जून जुलैमध्ये, जुलै
एकदा झाड आल्यावर किती वेळ लागतो त्याला फळ सुटल्यावर पिकायला?
4 महिने लागतात.
4 महिने.
बाप, ह्याच्यापेक्षा मोठं होतं, बरोबर आहे तो बोलतो.
ते जवळपास पडलेलं पण नाही आहे,
तयारच नाही ना ती गालाला.
पडलेलं असतं ते. हे बघ, हे चुकून एक जायफळ मिळालंय.
जायफळ आहे मम्मी, जायफळ भेटले.
हा, जायफळच मिळाले,
हां जा घे.
फल नाही.
पण हे कसं आता आले असेल?
हे आतमध्ये कवच असतं, ते असं उघडलं का बी असते आतमध्ये.
हां, अच्छा, त्या फळाच्या आतमध्ये.
हां,
मित्रांनो, जायफळीचं फळ असतं आणि त्या फळाच्या आतून
सुपारी आहे ती.
एक बी असते, ते बी फोडल्यावर आपल्याला हे जायफळ मिळतं.
हा हा, असंच असतं ते.
असंच असतं ना मम्मी?
बरोबर बोललं ते, बरोबर शोधलं. मग ते बाहेरचं आवरण काय झालं त्याचं?
नशिबाने भेटलं.
हां, काय काहीतरी पडून गेलं असेल कुठे, खाल्लं असेल.
त्याचं बाहेरचं आवरण
आणि जायफळाचं झाडाचं फळ जे आता कोवळं आहे ते आहे,
नाही, ते जून झालं.
आणि त्यानंतर हे असं जायफळ बनतं त्या फळामधून.
टेस्ट कर, हे पकड. अशी चव कशी आहे बघ. छोटंसं झाड आहे, 3 वर्ष आले.
पप्पांनी पण चुकीचं, त्यांना विचारून
हे आहे
नाही ना ती
लवंगीचं झाड.
मग आता मला टाइम अचानक कधीतरी कुठली एक
जायफळ भाऊ का नाही. हा, एक पाय गेलाय, भिंतीला लावून ठेवतो.
चौकाश बसा त्याबद्दल
सावकाश बसा, तसं काय नाही.
नाही,
हळूहळू कळलं. हा प्रॉब्लेम आहे.
तुम्हाला बसायला पायऱ्यांवर बसायचं. पिशवी द्या मला, पाणी द्या.
मला सांग त्याची लेंथ काय तुझं, मी तुला पेन आणून देतो.
हे किती ग्रामचे आहेत?
मला
हे किती ग्रामचे आहेत?
ए 27 बाय
300
300.
15,
दाखव इकडे.
280च्या वर.
अच्छा, आणि हे?
ए 27 बाय 15 टोटल.
हे 280 ते आपला 210 ते 280.
अच्छा, आणि तो त्याच्यापेक्षा खालचे. आणि हे काढतोच वेगळे येते का?
करणारा कोण आहे तुमच्याकडे?
हे कॅनिंग
म्हणजे
त्याला माहीत असा का?
जे खराब आंबे.
खराब आंबे.
हा, मग हा जाणकारच पाहिजे त्याला आणून.
त्याकाच विचार, त्याच्याकडे कामगार माणसं ते ह्याची, त्याला मी केलेला फोन.